तर आज आहे देवांश, कोणाचा बर्थडे? हा, आज आहे देवांच्या पप्पांचा बर्थडे, आहोंचा बर्थडे आहे. तर पहा, सेलिब्रेशन सुरू आहे इथं. मस्त असा तात्यांनी आणलेला आहे केक आणि पाहू शकता केसर फालुदा. आणि आई पहिल्यांदा करतायत औक्षण. तर पहा, देवांची मागे लुडबुड सुरूच आहे. छान आईंनी औक्षण करून झालेलं आहे.
चला पोरी हो. मोबाईलचा टाइम झाला तरी चालले.
धर बाळा. बाळा धर.
अजून कुठं आहे का बघ बाजूला. बाजूला कुठं आहे? ते पाय खाली असेल.
नाही.
चला आता cake cutting. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear पप्पा, म्हणजे हॅपी बर्थडे टू you. चल भरवा. हा.
घे थोडा थोडा.
घे थोडा. हा हा वाढदिवसाच्या नीट खूप खूप शुभेच्छा. चावा भाऊ, वट चावा. ये का दीदी, पप्पांना भरव.
याला सगळे
आणि हे लावू का? हा, बघू.
आहे.
आव. देवांश इकडे ये. हे बघ, पप्पांचं नाव दिसलं पाहिजे ना सगळ्यांना. ये चल, तू ये, तू ये इकडं.
ये दादा, चल.
ये इकडं.
जरे.
आता उभा राहा.
बस की.
बसा की आई तुम्ही इथं, इथं बसा. आई दादांना भरवा. हे बघा, हेच खाते.
मला काय करायचं?
जाऊ दे, बसू दे, नुसतं बसते.
थांबा फोटो.
चला.
चला, आई तात्या आता केक भरवतायत आहोत ना. भरवा आई. मजा आहे बाबा एका माणसाची. हा, पैशाचं काय घ्यायचंय? आईंनी दिलेल्या पैशाचं. होय हो.
हा?
आईंनी दिले हा ड्रेस.
हा, जा.
आईंना भरवा. कसं असतं ना, घरातील कर्ता माणूस असला की तो घरातल्या सगळ्यांचंच काय हवं नको आणि सगळं सेलिब्रेशन मस्त करत असतो. मग आज घरातल्या त्या मेन कर्त्या माणसासाठी आपणही काहीतरी करणं हे लागतोच. तर त्यासाठी आमच्याकडून हे छोटंसं सेलिब्रेशन होतं त्यांच्यासाठी. चला तर पहा, मस्त असं आमचं छोटंसं सेलिब्रेशन घरच्या घरी झालेलं आहे. चला आता मस्त केक एन्जॉय करूया.
बर्थडे स्पेशल आजचा जेवणाचा मेनू पहा. इथे आहे व्हेज मराठा आणि पाहू शकता मस्त. आणि इथे आहे पनीरची, ॲज युजल सगळ्यांना आवडते. इथं मस्त तूप लावलेल्या गरमागरम चपात्या चपात्या आहेत आणि इथे आहे जिरा राईस. तर असा छान घरगुती साधा सोप्पा मेनू आहे, सगळ्यांना आवडतो असा. चला, एन्जॉय करतो आता आम्ही जेवण. पहा आमचं ताट मस्त असं. अशा प्रकारे छान असं बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे मिस्टरांचं. कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.